कांद्याला मिळत असलेला कवडीमोल भाव कांद्यावरची निर्यात निर्यात खुली करावी आणि शुल्क हे पूर्णपणे रद्द करावं या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं भर पावसामध्ये आंदोलन करण्यात आलंय शेतकऱ्यांनी रब्बी हंगामामध्ये उन्हाळी कांदा हा चाळीमध्ये साठवून ठेवलेला आहे हवेतील आर्द्रतेचं प्रमाण वाढल्यामुळं चाळीमधील कांदा हा मोठ्या प्रमाणात आता खराब होऊ लागलाय त्यामुळं कमी मिळत असलेला बाजारभाव आणि चाळीमध्ये खराब होत असलेला कांदा या दोन्ही गोष्टींमुळे कांदा उत्पादक शेतकरी हा पुरता अडचणीमध्ये सापडला आहे केंद्र सरकारनं तातडीनं निर्यात खुली करण्यासाठी पावलं उचलली पाहिजे आणि निर्यात शुल्क हे पूर्णपणे रद्द केलं पाहिजे राज्य सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्याला अनुदान स्वरूपामध्ये मदत केली पाहिजे या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं त्यावेळी बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर म्हणाले की गेल्या वर्षीचा निवडणुकीचा काळ जर सोडला तर त्याआधी देखील सलग दोन ते तीन वर्ष कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था ही खूपच वाईट झाली होती त्यावेळी देखील शेतकऱ्यांना कांद्याला भाव मिळाला नाही आणि निवडणूक झाल्यानंतर आता परतही याही वर्षी कांद्याला बाजारभाव नाही आहे तर सरकार फक्त निवडणुकीच्या काळामध्येच शेतकऱ्यांचा वापर करून घेत आणि निवडणूक झाली की शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतं सरकार शेतकऱ्यांची अशा पद्धतीनं वागणार असेल तर या राज्यकर्त्यांना रस्त्यावर फिरू दिलं जाणार नाही वेळप्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते सत्ताधाऱ्यांचं कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय राहणार नाहीत आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं तातडीनं याबाबतचा निर्णय घेऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे यावेळी संतोष पवार मनाजी भांगर तुकाराम गावडे मारुती गोर्डे यांची भाषणं झाली यावेळी प्रकाश कोळेकर संजय पालेकर काशीनाथ दौंडकर नवनाथ पोखरकर पंकज पोखरकर केरभाऊ थोरात संजय खांडगे भालचंद्र बोठे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते तर भर पावसामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलंय रस्त्यावर कांदे फेकून आणि सरकारच्या विरोधामध्ये घोषणा देऊन सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे या ठिकाणी भर पावसामध्ये माझे शेतकरी बांधव आमचे सगळे कार्यकर्ते भर पावसामध्ये भिजत या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळावा या भावनेनं या ठिकाणी एकत्र आलेले आहेत गेले अनेक दिवस आपण पाहतोय उन्हाळी कांदा जो चाळीमध्ये शेतकऱ्यांनी साठवला होता एका आशेनं शेतकरी त्या ठिकाणी पाहत होता की आज ना उद्या कांद्याला चांगला बाजारभाव मिळेल या अपेक्षेनं शेतकऱ्यांनी तो कांदा चाळीमध्ये साठवला होता परंतु शेतकऱ्याची सपसेल घोर निराशा या ठिकाणी झालेली आहे यावर्षी लवकर पाऊस सुरू झाल्यामुळं हवेत आर्द्रता वाढल्यामुळं मराठीमध्ये चाळीमध्ये कांदा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खराब व्हायला लाग ला लागलेला आहे साडायला लागलेला आहे एकतर कांद्याचं उत्पादन गणित कमी झालेलं आहे पहिल्यापेक्षा आणि दुसऱ्या बाजूनं चाळीमध्ये ठेवलेला कांदा खराब व्हायला लागलेला आहे कांद्याच्या वजनामध्ये देखील घट यायला लागलेला आहे आणि एका बाजूनं वाढलेला प्रचंड उत्पादन खर्च पाहता शेतकऱ्याच्या हातामध्ये उत्पादन खर्चसुद्धा त्याचा भरून निघत नाही उत्पादन खर्चसुद्धा तो अंगावर आहे अशी भयानक परिस्थिती का कांदा उत्पादक शेतकऱ्याची त्या ठिकाणी झालेलं आहे गेल्या वर्षी आपण पाहिलं लोकसभेच्या त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका होत्या सरकारनं त्यावेळेला सबसेल कांद्यामुळे काही सरकारं आपली गेलेली आपण पाहिलेली आहेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी या पाठीमागे यांची सरकारं घालवल्याची भीती त्यांच्या मनामध्ये असल्यामुळं गेल्या वर्षी बाजारभाव ठेवला परंतु त्याच्या पाठीमागं दोन तीन वर्षे कांदा उत्पादक शेतकऱ्याचं वाटोळं केलं आणि याही वर्षी कांदा उत्पादक शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं काम या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे हे सरकार निवडणुकीपुरतं फक्त शेतकऱ्याचा कळवाळा दाखवतं आणि निवडणूक झाली मतं शेतकऱ्यांची घेतली की लबाडीचा धंदा यांचा त्या ठिकाणी सुरू होतो आहे आपण पाहतोय त्यांनी मध्यंतरी सांगितलं कांद्यावरचं निर्यात शुल्क रद्द केलं परंतु चाळीस टक्के निर्यात शुल्क वीस टक्क्यावरती त्या ठिकाणी आणलं आजही वीस टक्के निर्यात शुल्क कायम आहे आणि एक्सपोर्टला सरकारने चालना दिली नाही निर्यातीला चालना दिली नाही त्यामुळं हा कांदा वखारीमध्ये त्या ठिकाणी सडायला लागलेला आहे जर सरकारनं निर्यात खुली केली असती आणि निर्यात शुल्क पूर्णपणे रद्द केलं असतं तर आज कांद्याला चांगला भाव या ठिकाणी मिळालेला असता परंतु यांना शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही राज्यातलं सरकार देखील भाजप आणि मित्र पक्षांचं आहे केंद्रातलं सरकार सुद्धा भाजपचं आहे मग राज्यातले मन मंडळी मन, मन, नेते मंडळी दिल्लीच्या वाऱ्या करतात अरे तुम्हाला जर शेतकऱ्यांचा कळवळा असता तर एक वारी कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी जर दिल्लीची केली असती केंद्राला प्रस्ताव दिला असता आणि त्या ठिकाणी मागणी केली असती की निर्यात खुली करा लाफेड मार्फत कांदा खरेदी करा राज्य सरकार मार्फत अनुदान शेतकऱ्यांना कांदा उत्पादकांना द्या तुमच्याकडे सगळे पर्याय होते परंतु तुम्ही निर्यात शुल्कही पूर्णपणे रद्द केलं नाही निर्यातही त्या ठिकाणी खुली केली नाही आणि राज्य सरकार देखील कांदा उत्पादक शेतकऱ्याला अनुदान देत नाही म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्याला पुरतं वाऱ्यावर सोडण्याचं काम यांनी केलेलं आहे निवडणुकीपुरतं फक्त शेतकऱ्याला वापरून घ्यायचं आणि मग शेतकऱ्याला पुन्हा मातीत घालायचं या ठिकाणी आपण पाहतोय शेतकरी राजा म्हणून चित्र आहे अरे कसला राजा या शेतकऱ्याला भिकारी करण्याचं काम या सरकारच्या धोरणामुळे त्या ठिकाणी झालेलं आहे आणि आज कांदा उत्पादक शेतकऱ्याबरोबरच असंख्य शेतकरी कर्जबाजारी होऊन त्या ठिकाणी आत्महत्या करतायत हे सरकारचं हे पाप आहे आणि म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा या भावनेनं आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आज भर पावसामध्ये आम्ही हे आंदोलन करतोय मी तुम्हाला सांगतो स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन कशा पद्धतीचे असतात मुडभर जरी मंडळी आमच्या बरोबर असली तर छत्रपतींच्या आहेत लढणारी मंडळी आहेत कुणाच्या बापाला घाबरणारी नाही वेळ प्रसंगी या सत्ताधाऱ्यांना मी इशारा देतो हा आजचा टेलर आहे आज पावसामुळे बरेचसे शेतकरी येणार होते परंतु आले नाहीत परंतु जी धर्ती मंडळी ती या ठिकाणी भर पावसामध्ये या ठिकाणी आहे परंतु या पुढच्या काळामध्ये मी त्यांना जाहीरपणाने इशारा देतो आमच्यावर असे शेकडो गुन्हे दाखल होऊ द्या प्रभाकर बांगर आणि त्याचे सहकारी गुन्ह्यांना घाबरत नसतात आम्ही येरवडा जेलमध्ये बसू परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्याला आणि सगळ्या शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत तो स्वाभिमानी शेतकरी संघटना गप्प बसणार नाही या नेत्यांचे पुढचा कार्यक्रम असा असणार आहे की पुढच्या या नेत्यांनी फक्त या, या, या परिसरात येऊन पाहावं त्यांच्या कार्यक्रमात घुसून त्यांचे कार्यक्रम उधळले जातील त्यांच्या अंगावर कांदे फेकले जातील कांद्याच्या माळा घालून त्यांच्या कार्यक्रमामध्ये स्टेजवर घुसून त्यांचे कार्यक्रम त्या ठिकाणी उधळून लावले जातील जोपर्यंत कांद्याची निर्यात खुली होत नाही मध्यंतरी बातमी ऐकली आम्ही बांगलादेशची निर्यात खुली केली आज बांगलादेशच्या बॉर्डरवरती अनेक कंटेनर कांद्याने भरलेले त्या ठिकाणी अडकून पडलेले आहेत मी काल परवाची बाजारपेठेमधली परिस्थिती पाहिली या अगोदरची बीट एकशे ऐंशी पर्यंत झाली आणि कालची बीट एकशे सत्तर पर्यंत झाली आजचं काही मला कळालेलं नाही परंतु बाजारपेठेमध्ये फरक दिसायला तयार नाही उलट दहा रुपयांनी बाजार त्यापेक्षा कमी झाली म्हणजे तुम्ही निर्यात खुली केली कशी त्या ठिकाणी बांगलादेशच्या बॉन्ड्रीवरती अनेक कांद्याने भरलेले कंटेनर अडकून त्या ठिकाणी पडलेले आहे सरकारचे डोळे गेलेत का या राज्यकर्त्यांना दिसत नाही का अरे अजून किती अंत पाहणार आहात शेतकऱ्यांचा आज कांदा उत्पादक शेतकरी सुद्धा कर्जबाजारी होऊन आत्महत्याच्या उंबरठ्यावर येऊन थापलेला आहे या ठिकाणी अजून किती शेतकऱ्यांचा अंत पाहायचा आहे किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या सरकारला पाहिजे हे सरकार पूर्णपणे लबाडांचं सरकार आहे शेतकरी विरोधी धोरण राबवणार सरकार आहे शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं सरकार आहे शेतकऱ्यांसाठी वेळ प्रसंगी वाटेल ते झालं तरी चालेल परंतु हा लढा थांबणार नाही आणि या पुढच्या काळामध्ये देखील या राज्यकर्त्यांना सळोकी पळ करून सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही हेच कांदे यांच्या अंगावर फेकून यांना कांद्याने सडकून काढल्याशिवाय आम्ही या का ठिकाणी गप्पा असणार नाही एवढाच इशारा या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने उत्तम टावरे झुन न्यूज आंबेगाव